वाढत्या घरफोड्या सांगली पोलिसांसमोर चोरट्यांचे आव्हान. दिवसाढवळ्या घरफोड्यांचे प्रमाण वाढले. गेल्या काही दिवसांपासून सांगली मिरजेत शहरी उपनगरात तसेच ग्रामीण भागात चोऱ्या घरफोड्या मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. बंद घरांना टार्गेट करून चोरटे घरफोड्या करत लूट करतात. वाढत्या घरफोड्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण वाढत आहे. चोरट्यांकडून अपार्टमेंटमधील बंद फ्लॅट टार्गेट केले जात आहेत, तर दिवसाढवळ्या घरफोड्या करून सांगली जिल्हा पोलिसांसमोर चोरट्यांनी आव्हानच उभे केले आहे. कालच सांगलीतील संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकाच दिवशी दोन ठिकाणी घरफोड्या करून लाखोंचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. वाढत्या घरफोड्या रोखण्यासाठी पोलिसांनी काही ठोस पावले उचलावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. दिवसाढवळ्याही चोरटे चोरी करण्याची हिंमत करत आहेत. या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. संजयनगर पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. घरफोड्यांवर आळा घालण्यासाठी सीसीटीव्ही बसवण्याची मोहीम काळाची गरज. सांगली मिरज शहरात व ग्रामीण भागात चोऱ्या व घरफोड्या मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. त्यावर आळा घालण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यासाठी प्रोत्साहन देणारी मोहीम सुरू करण्याची नितांत गरज आहे. लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार किंवा मंत्री, महापालिका प्रशासनाने याबाबत ठोस पावले उचलणे आता काळाची गरज बनली आहे. अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावणे गरजेचे आहे. परिसरात नागरिकांनी एकत्र येऊन महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याची गरज आहे. पोलीस प्रशासनाकडून रात्रीच्या वेळीची गस्त वाढवण्याची गरज आहे. यासाठी यात नागरिकांनी सुद्धा सतर्क राहणे तितकेच गरजेचे आहे. सांगली वृत्तवेध न्यूजचा स्पेशल रिपोर्ट.